टोल पासची घोषणा झाली आणि फायदा कोणाला याची चर्चाच सुरू झाली. कारण हा पास वापरला जाणार तो फक्त राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच नॅशनल हायवेसाठी. त्यामुळं महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याच्या हिश्श्याला किती नॅशनल हायवे, कोणत्या शहरवासियांना फायदा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कार, जीप आणि व्हॅन यांच्यासारख्या बिगर व्यावसायिक वाहनांसाठी तीन हजार रुपयात फास्टॅग आधारित टोल पास हा देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. याचा सर्वाधिक फायदा पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील वाहन चालकांना होणार आहे. महाराष्ट्रात केवळ राष्ट्रीय महामार्गावरील सत्याऐंशी टोलनाके असून पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक टोलनाके आहेत आणि त्यामुळं या पासचा या जिल्ह्यातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर किती टोलनाके आहेत त्याच्यावर एक नजर टाकूयात. पुणे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील राज्यातील सर्वाधिक दहा टोलनाके आहेत. सोलापूरमध्ये राष्ट्रीय महामार्गावर नऊ टोलनाके आहेत. हेच प्रमाण नागपूरमध्ये सहा, धाराशिवमध्ये सहा, धुळे पाच, बीड चार, जळगाव चार आणि बुलढाणा तीन अशी आहेत. राष्ट्रीय महामार्गावरील सर्वात कमी टोलनाके हे सांगली, पालघर, नांदेड, लातूर, कोल्हापूर, हिंगोली आणि अकोला जिल्ह्यात आहेत. इथं प्रत्येकी एक टोलनाका आहे. आता कोणत्या राज्यात सर्वाधिक राष्ट्रीय महामार्ग टोलनाके आहेत त्याच्यावर एक नजर टाकूयात. देशभरात राष्ट्रीय महामार्गावर तब्बल एक हजार सत्तावन्न टोलनाके आहेत. सर्वाधिक एकशे त्रेचाळीस टोलनाके हे राजस्थानमध्ये आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये एकशे एकोणीस, मध्य प्रदेशमध्ये अठ्ठ्याण्णव आणि त्यानंतर महाराष्ट्रात अठ्ठ्याऐंशी टोलनाके आहेत. आंध्र प्रदेशमध्ये एकोणऐंशी, तमिळनाडूमध्ये त्र्याहत्तर, कर्नाटकमध्ये अडुसष्ट, गुजरातमध्ये एकोणसाठ, हरियाणा सत्तावन्न, पंजाबमध्ये सदतीस, बिहारमध्ये चौतीस, पश्चिम बंगालमध्ये एकतीस, ओडिशामध्ये तीस, तेलंगणामध्ये अठ्ठावीस, छत्तीसगडमध्ये सव्वीस, झारखंडमध्ये अठरा, आसाममध्ये तेरा, उत्तराखंडमध्ये बारा, दिल्लीमध्ये अकरा, केरळमध्ये अकरा, जम्मू आणि काश्मीरमध्ये आठ, हिमाचल प्रदेशमध्ये पाच, मेघालयमध्ये चार, चंदीगडमध्ये राष्ट्रीय महामार्गावर एक टोलनाका आहे. खरं तर दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या मागच्या पाच वर्षात संपूर्ण देशात दोन कोटी वीस लाख पाचशे नव्वद रुपयांचा टोल वसूल झालाय. यात सर्वाधिक उत्तर प्रदेशातून सत्तावीस हजार चौदा कोटी, राजस्थानमधून चोवीस हजार दोनशे नऊ कोटी, महाराष्ट्रातून एकवीस हजार एकशे पाच कोटी आणि गुजरातमधून वीस हजार सहाशे सात कोटींचा टोल वसूल झालाय. आणि त्यामुळंच रस्ते आणि परिवहन मंत्री Nitin Gadkari तीन हजार रुपयात वार्षिक पासची घोषणा केली आणि प्रवासकर्त्यांनी आनंद करायला सुरुवात केला. अर्थातच हा पास फक्त गैरव्यावसायिक कार, जीप आणि व्हॅन यांसारख्या वाहनांसाठीच असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.